नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
नांदोरी गावाला वादळी वाऱ्याचा तडाखा. सावनेर तालुक्यातील नांदोरी गावाला शुक्रवारी सहा वाजता दरम्यान झालेल्या वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे घरांचे मोठे नुकसान झाले असून विद्युत खांब सुद्धा वाकली आहे. नांदोरी गावातील काही लोकांच्या घरातील टिना पत्रे उडाली असून काहींच्या घरांच्या भिंतीला सुद्धा धक्का लागलेला आहे. उडालेल्या टिनामुळे काही लोकांच्या घरातील दैनंदिन वापरण्यात असलेल्या साहित्याचे मोठे नुकसान झाले आहे. तसेच मोठ्या प्रमाणात विद्युत पोल वाकल्यामुळे नांदोरी गावासह परिसरातील दोन तीन गावांची लाईन बंद झाली होती. नांदोरी येथील सर्वात जास्त नुकसान शेतकऱ्याचे झाले असून या गावातील शेतकऱ्याचे गोठे मोठ्या प्रमाणात उडाले असून आता त्यांना गुरेढोरे कुठे बांधावे असा प्रश्न निर्माण झाला आहे. मनोगत नांदोरी गावातील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे, तरी शासनाने पंचनामे करून नुकसानग्रस्त नागरिकांना लवकरात लवकर नुकसान भरपाई देण्यात यावी, असे नांदोरीचे सरपंच मनोज बनसोड यांनी म्हटले आहे. सावनेर तालुका प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर ची रिपोर्ट.